लाल बावटा याचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष. 10 तारखेला आम्ही आमच्या शंकरनगर PSCला कामावर निवेदन द्यायला गेला असता म्हाळुंग PSCच्या क्षमा पठाण उर्फ क्षमा जगताप ह्या आरोग्य सेविका तिथं आमच्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यानंतर त्यांनी संघटनेचं निवेदन, आम्ही जे विरोधाचं निवेदन सह्या चाललं होतं, त्यांनी ते निवेदन हातात घेता त्यांनी गलिच्छ भाषेमध्ये संघटनेला एकदम घाणेरड्या भाषेत त्यांनी वक्तव्य केलं. संघटनेचे पदाधिकारी, संघटनेच्या सर्व स्टाफला एकदम गलिच्छ भाषेत त्यांनी भाषा वापरली. त्यानंतर तू कुणाच्या जीवावर उड्या मारती, तुला गावात आल्यावर ऑफिसमध्ये हाणती, अशा धमक्याही त्यांनी मला दिल्या. तर त्या एक आरोग्य सेविका असून त्यांचा आमच्या संघटनेचा कोणताही संबंध नसताना त्यांनी आज आम्हाला धमक्या दिल्या. आज आम्ही खूप ग्राउंड लेवलला कामं करतो, पण यावरती आम्ही 12 तारखेला पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्यावर FIR दाखल केली. त्या ते केली असता त्यांनी काल आल्यानंतर ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मी मोठे साहेब आल्यानंतर त्यांच्याशी भेटलोय, त्यांनी ते प्रकरण निकाली लावते असं म्हणाले. तर आम्हाला न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही केस दाखल केलेली आहे. इथून पुढे कुठल्याही आरोग्य सेविका असो किंवा कोणी असो, आशांचा अपमान करणार नाहीत किंवा त्यांच्या संघटनेविषयी अपशब्द वापरलेला आम्ही कोणीही सहन करून घेणार नाही.
धमकी देणार कोणी? कोणी दिली धमकी? नाव सांगा.
धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे शमा पठाण उर्फ शमा जगताप, आरोग्य सेविका आहे.
तुम्ही तुमच्या वरिष्ठाकडे तक्रार केली होती का ह्याच्या अगोदर?
वरिष्ठ सर तिथंच होते. हा, त्या दिवशी आम्ही निवेदन द्यायला गेल्यानंतर वरिष्ठ तिथंच होते, पण त्यांनी काही याबद्दल काही त्यांनी हे केलं नाहीये. पण तो हा प्रकार जो झाला तो PSCतच झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी महिलांना इतकं गलिच्छ भाषेमध्ये बोलल्या आशांना. आज आशांचा सन्मान आहे भागामध्ये, तर असा अपमान तो कुठे कोणीही सहन करणार नाही आणि आमच्या संघटनेचाही अपमान झालेला आम्ही सहन करून घेणार नाही आणि पदाधिकाऱ्यांचा पण.
आंदोलन वगैरे काही करणार नाही. फक्त आमचं एकच हे म्हणणं आहे की आशांना एक चांगली ओळख आहे. आशा जे काम करतात ते आशांचं एक आयडेंटिटी आहे आणि इतकं चांगलं काम करणाऱ्या आशांना जर एखादी आरोग्य सेविका अशा पद्धतीने वक्तव्य करून तिची मानहानी करत असेल आणि तिच्या संघटनेबद्दल अपशब्द बोलून, त्यांच्या नेत्याबद्दल अपशब्द बोलून संघटनेची आणि त्यांच्या नेत्यांची बदनामी करत असेल तर ते योग्य नाही. वास्तविक पाहता ते आपण एका संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही एका संघटनेचे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही महिला आहोत, परंतु त्यांची जी वृत्ती आहे ती एक गुंड प्रवृत्तीची आहे. काही झालं तर ते धमक्या देतात आणि अख्खा माळशिरस तालुका त्यांच्या दहशतीला घाबरतो. त्यांना कुणी काही बोलायला जात नाही. तर काही आम्ही जरी तक्रार केली ना, ती बाई चांगली नाही, तिचा कशाला नाद करता, असं आम्हाला त्या व्यक्तींकडनं प्रत्युत्तर येतात. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही आम्हाला डायरेक्ट धमकी देऊन आणि सरळ म्हणतात आम्ही तुम्हाला बंगल्यावर घेऊन जातो, मोहिते पाटलांच्याकडे समोर उभं करतो, तुमच्या नोकऱ्या घालवतो, असं म्हणून ते अशांना धमक्या देऊन त्यांना घाबरवतात. तर हे काही योग्य नाही ना. मग आम्ही एका नॅशनल लेवलच्या संघटनेचे कार्यकर्ते आहोत, राज्याचे पुढारी आहोत. आमच्या संघटनेचा एक मोठा मान आहे आणि आमच्या संघटनेला जर असा अपशब्द बोलून जर बदनाम करत असतील किंवा आमचा अपमान करत असतील तर ते कदापि आम्ही सहन करणार नाही.
त्यामुळं आमच्या आशांना न्याय मिळावा आणि एखाद्या व्यक्तीला समज मिळावी, या केवळ या एकाच ह्याच्यासाठी आम्ही त्यांच्या विरुद्ध FIR दाखल केली.
समज दिल्यानंतर मग प्रकरण शांत झालं का?
प्रकरण शांत नाही होणार. त्यांनी जर त्यांच्या वर्तणुकीत सुधारणा केली आणि आमच्या आशांना जो सन्मान द्यायचा तो मिळाला तर आम्हाला पुढं त्यांच्या विरुद्ध काही करायची गरज येणार नाही. परंतु त्यांनी त्यांच्या वर्तणुकीत बदल करावा हीच आमची अपेक्षा आहे.
आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये एक घटना घडली. आरोग्य खात्यामध्ये घडलेल्या या घटनेमुळे समाजामध्ये एक वेगळा मेसेज गेलायच. घटना ही किरकोळ होती. शंकरनगर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशा सेविका आणि आरोग्य सेविका यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली, चर्चा झाली, चर्चेचे वादात रूपांतर झाले आणि हा वाद इतका विकोपाला गेला की थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. आशा सेविकांनी आरोग्य सेविका क्षमा जगताप यांच्यावर शिवीगाळ केल्याचा आरोप केला आहे, धमकी दिल्याचा आरोप केला आहे. तर त्या क्षमा जगताप आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की काय झालं होतं, कशासाठी हा वाद झाला. विशेष म्हणजे ह्या दोन्ही महिला कर्मचारी ह्या त्यांच्या त्यांच्या संघटनेच्या महत्त्वाच्या जबाबदार पदाधिकारी आहेत. तर क्षमा जगताप यांच्याकडून जाणून घेऊया नक्की काय प्रकार झाला होता तो.
कामाच्या संदर्भात चर्चा चालू होत्या आणि त्या चर्चेमध्ये काही झालेलं नसताना एक ठराविक 2-4 महिलांनी त्यांच्या संघटनेच्या नावाने स्टंटबाजी करून खोट्या प्रकारचा गुन्हा दाखल करून मला थोडंसं बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये या 2-3 महिलांना खरा गुरु कोण आहे याचे कारण आपण शोधून काढले तर बरे होईल.
नक्की काय झालं होतं तिथं?
वजायनल स्वॅबचं कॅन्सर अवेअरनेसचं प्रशिक्षण आशा स्वयंसेविकेला सर्व तालुक्यात झालेले होते. स्वॅबच्या संदर्भात त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले होते. शंकरनगर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या 8-10 जणी संघटनेच्या वतीनं कामबंद असं नियोजन देण्यात आलेल्या होत्या. त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा चालू होती. काम बंद करून इतर सोलापूर जिल्ह्यातील तमाम आशा कर्मचाऱ्यांचं मानधनावर गदा येईल आणि कामकाजाच्या वेळेला तुम्ही असं काही करू नये की जेणेकरून गोरगरीब आशा स्वयंसेविकेच्या पोटावरती पाय पडेल आणि ह्या प्रकारचं वर्तन आपण करू नये अशी चर्चा आमच्या आपापसात झालेली होती.
त्यांनी असा आरोप केला आहे की आपण त्यांना शिवीगाळ केली, धमकी दिली आणि अकलूजमध्ये येऊन आल्यानंतर तुम्हाला मी मारेल अशी धमकी दिली, असं त्यांनी त्या पोलीस ठाण्याला त्यांच्या तक्रारीमध्ये नोंद केलेला आहे. त्याविषयी काय सांगाल?
त्यांनी अतिशय खोट्या पद्धतीचं वक्तव्य करून FIR दाखल केलेला आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीची चर्चा होती किंवा शाब्दिक बाचाबाची होती ते किंवा तो विषय आपल्या वरिष्ठांकडे न्यायचा असतो आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार चालायचं असते.
आपण ही एका संघटनेच्या पदाधिकारी आहात, तर या संदर्भात आपल्या संघटनेशी काय चर्चा झाली का?
निश्चित आमची संघटना एक महिलांची स्वाभिमानी नवनिर्मित नर्सेस संघटना महाराष्ट्रात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेच आहे. आमची संघटना ही विचारधारा करणारी संघटना आहे. संघटनेच्या राज्य लेवलला किंवा जिल्हा लेवलच्या अध्यक्षांकडून असा विचारविनिमय झालेला आहे की वरिष्ठ काय निर्णय घेतील, वरिष्ठांच्या निर्णयाकडं आमच्या संघटनेचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि उर्वरित आम्ही आमच्या जिल्हा आरोग्य अधिकारी सन्माननीय डॉक्टर संतोष नवले साहेब यांच्याशी सोमवारी चर्चा करणार आहोत. आमचे अधिकारी काय निर्णय घेतील त्या पद्धतीने आमची दिशा राहणार आहे. एका किंवा दोन व्यक्तीसाठी मी आशा स्वयंसेविका संघटनेला वेठीस धरणार नाही, परंतु ज्या दोन चार व्यक्तींनी ही स्टंटबाजी करून संघटनेच्या नावाचा गैरवापर करून मला बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यासाठी माझी थोडी सनदशीर आणि अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व काही चालू राहील.
आपण म्हणालात त्यांनी केलेली कंप्लेंट ही खोटी आहे, आपल्यावर खोटा आरोप केला आहे, तर त्याविषयी आपण कोणाकडे दाद मागितली आहे का की बाबा याच्यावर चौकशी व्हावी आणि तो खोटा आरोप आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण काय करणार आहात?
मी तालुक्यातून जिल्ह्यातून आशा स्वयंसेविकेची मतं घेत आहे. आज मी म्हाळुंग प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशा स्वयंसेविकेचे मत घेतलेले आहे. सर्वांच्या मनामध्ये माझ्याबद्दल काही रोष असण्याचं कारण नाही असं सर्वांनी मला ठामपणे सांगितलेलं आहे. आणि माळशिरस तालुक्याची एक वेगळी संस्कृती आहे. या तालुक्याचं कामकाजाची पद्धत जिल्ह्याला माहीत आहे. या तालुक्यावरच आरोग्य विभागाचं कामकाज ठरलं जातं आणि या तालुक्यातून सगळ्यात पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीचं काम करतो आणि इथून पुढेही आपण असंच काम करणार आहे. परंतु जो प्रकार घडला हा बरोबर घडलेला नाही, याच्यावर आमची संघटना निषेध व्यक्त केलेत काही तालुक्यांनी.
आरोग्य विभागामध्ये हा जो महिला कर्मचाऱ्यांचा वाद झाला याचा रुग्णसेवेवर काही परिणाम होईल असे वाटत नाही, तरी पण महत्त्वाचे असलेल्या आरोग्य विभागामध्ये असे वाद होऊ नयेत यासाठी क्षमा जगताप काय संदेश देतात त्याकडे पाहूया.
या चर्चेचं कुठेही गालबोट न लागता सन्माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार आमची संघटना किंवा राज्य लेवलची संघटना जो निर्णय घेईल त्यामध्ये आम्ही सर्व काही मान्य करू.
त्या आशा सेविकांचं असं म्हणणं आहे मॅडम की आपली म्हाळुंग येथे नियुक्ती असताना वारंवार PSCमध्ये येता, शंकरनगर PSCमध्ये आम्हाला धमकावता, असली शिवीगाळ करता, तर याविषयी काय आपण सांगा?
माझ्या वैयक्तिक कामासाठी मी कुठेही फिरू शकते आणि त्यांना अश्लील शब्द किंवा धमकी देणं हे काय आमच्या संस्कृतीत बसत नाही. ते त्यांनी सर्व खोटेच आरोप केलेले आहेत. वैयक्तिक मी कुणालाही ओळखत नाही. 10-12 जणींचा जो ग्रुप होता आमच्या तालुक्यातील तो माझ्यासाठी इतक्या टोकाला जाईल असं आम्हाला कधी वाटलंच नव्हतं. आणि ही जी बाब आहे ती खेदाचीच बाब आहे.
त्यांनी आपल्यावर खोटा आरोप का केला असावा? काय तुमचं वैयक्तिक भांडण होतं किंवा काय हेवेदावे होते का?
अजिबात नाही, त्यांची माझी बिलकुल ओळख नाही. यांनी जो खोटा आरोप केला आहे त्यामागे काय षडयंत्र आहे याचा उलगडा झाल्यास फार बरे होईल आणि मी त्याचे शोधकार्य चालू आहे, मी ती शोध घेत आहे नक्की काय झाले.
आपण तालुका आरोग्य अधिकारी, संबंधित वैद्यकीय अधिकारी यांना काय कल्पना दिली आहे का?
मी माळशिरस तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सन्माननीय प्रियांका शिंदे महाडिक मॅडम यांना भ्रमणध्वनीवरून आणि प्रत्यक्ष जाऊन चर्चा केलेली आहे. त्यावर आदरणीय मॅडम यांनी आपण सकारात्मक चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊन त्या व्यक्तीला, त्या लोकांना समज देऊ असे आश्वासन दिलेले आहे.
नक्कीच हा वाद जाग्याला मिटेल, पुढे काय वाढू नये ही आमची अपेक्षा आहे रुग्णांच्या वतीने आणि आरोग्यसेवा असेच आपल्या हातून सदैव घडत राहू हीच प्रार्थना. धन्यवाद.